आज कंधार शहरामध्ये कंधार तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांनी राजीनामा दिल्यामुळं तालुका काँग्रेसचा अध्यक्ष आणि तालुका काँग्रेसची कार्यकारिणी आणि इतर पदाधिकारी निवडण्याच्या दृष्टिकोनातून शहरामध्ये मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीस केदार पाटील साळुंके, माझ्यासोबत जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष शमीमजी अब्दुल्ला, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सदस्य अनिलजी मोरे आणि जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष संजयरावजी भोसीकर, आमचे जिल्ह्याचे सरचिटणीस महादेवजी डोंपले आणि आमच्या किसान सेलचे जिल्हाध्यक्ष महादेवजी पोवळे आज शहरामध्ये आलेलो होतो. विस्तृत अशी बैठक आज आदरणीय आमदार माजी आमदार ईश्वररावजी भोसीकर यांच्या निवासस्थानी पार पडली. त्या बैठकीमध्ये सर्वानुमताने सर्वांनी तालुका काँग्रेसचा अध्यक्ष कसा असावा त्या संदर्भामध्ये विस्तृत चर्चा झाली. काही नावही समोर आलेली आहेत आणि ती सर्व नावं आम्ही जे पक्षाचे जिल्हा अध्यक्ष या भागाचे माजी आमदार हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, जिल्ह्याचे खासदार आमचे आदरणीय रवींद्रजी चव्हाण आणि ह्या भागाचे खासदार शिवाजीरावजी कळगे आणि ह्या सर्वांशी चर्चा करून अमित भैया देशमुख आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष नाना पटोले असतील, या सर्वांशी चर्चा करून ह्या भागाचा सक्षम तालुका अध्यक्ष निवडण्याच्या दृष्टिकोनातून जी प्रक्रिया चालू केलेली आहे ती नावं आम्ही पक्षाकडे देऊन ह्या मतदारसंघामध्ये आणि ह्या तालुक्याचा तालुका अध्यक्ष सक्षम निवडून जिल्हा कार्यकारिणीमध्ये काही लोकांना सहभागी करून, तालुका कार्यकारिणीमध्ये काही सहभागी करून आणि ह्या भागातील जे काही सक्षम कार्यकर्ते आहेत जे वर्षानुवर्षे काँग्रेसच्या पाठीमागे काम करत आहेत त्यांना वेगवेगळ्या पदावरती त्या ठिकाणी संधी देण्याचं काम येणाऱ्या कालावधीमध्ये काँग्रेस पक्ष ह्या ठिकाणी करणार.
साहेब, लातूर लोकसभा आणि नांदेड लोकसभा या ठिकाणी दोन्ही खासदार हे काँग्रेस पक्षाचे आहेत. असं असतानाही पदाधिकारी राजीनामे देऊन पक्ष सोडत आहेत. काय नेमकं कारण आहे?
काँग्रेसचे दोन्ही खासदार असताना काही लोकांच्या वेगळ्या अडचणी असू शकतात, काही लोकांना सत्तेशिवाय जमतच नाही, काही लोकांना एखाद्या नेत्याच्या नेतृत्वाखाली काम करण्याची एवढी सवय झालेली असते की त्यांना सोडून ते राहूच शकत नाही, त्यामुळे कदाचित जात असतील ते.
दोन्ही खासदार असल्याने त्यांनी पक्ष संघटनेकडे थोडंसं लक्ष द्यायला पक्ष वाढण्याच्या ऐवजी पक्ष कमी होत जात आहे.
निश्चितपणानं येणाऱ्या कालावधीमध्ये लातूरचे लोकसभेचे खासदार असतील किंवा नांदेडचे लोकसभेचे खासदार असतील, हे मधल्या काळामध्ये संसदेचं अधिवेशन चालू होतं, त्या अधिवेशन कालावधीमध्ये त्या दिल्ली येथे अधिवेशनामध्ये होते, पण परवाच नांदेडचे खासदार आपल्या माळेगावला येऊन गेले, त्यांनी पत्रकारांशी सुद्धा संवाद साधलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये सक्षम संघटन, नेतृत्व संघटन या ठिकाणी मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून दोन्ही खासदाराकडून काम केलं जाणार.
जे प्रशासनावर जे खासदारांची पकड पाहिजे, कारण कार्यकर्त्याचे काम हे शासकीय कार्यालयामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पडत आहेत, परंतु शासकीय कार्यालय जे आहे त्याच्यावर खासदाराच्या कुठेच म्हणजे अशी पकड नाही, दबाव नाही अधिकाऱ्यावर.
कुठला कंधारचं आपलं
कंधार असो किंवा लोहा असो, मतदारसंघ.
मतदारसंघ ना, कंधार लोह्याच्या संदर्भामध्ये ना, कंधार लोह्याच्या संदर्भामध्ये जर आपण केलं तर शिवाजीराव कळगे आपले काँग्रेसचे खासदार इथं खासदार आहेत आणि ते येणाऱ्या कालावधीमध्ये इथले तालुका अध्यक्ष वगैरे निवड झाल्याच्या नंतर ते निश्चितपणानं कंधार शहरामध्ये येतील. कंधार शहराचे जे काही प्रशासकीय बैठका घ्याव्या लागतात, जसं परवा माळेगावला दोन्ही खासदारांनी बैठक घेतली, त्या पद्धतीने येणाऱ्या कालावधीमध्ये दोन्ही तालुक्याच्या प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून ते बैठका निश्चितपणाने घेणार आहेत.
जेव्हापासून ते निवडून आले आहेत दोन्ही खासदार असतील, त्यांनी शासकीय बैठका कधीच घेतलेल्या नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांना कुठेतरी खचीकरण वाटतं आणि आमदार बैठका घेत आहेत आणि आपले खासदारला पावर असताना सुद्धा बैठका घेत नाही, त्यामुळे खचीकरण व्हायचे कार्य.
नाही नाही, कार्यकर्त्याचं खच्चीकरण ह्या ठिकाणी म्हणता येणार नाही, कारण परवाच माळेगावच्या जत्रेच्या संदर्भामध्ये दोन्ही खासदारांनी माळेगावला बैठक घेतलेली आहे. त्या ठिकाणी सर्व प्रशासकीय यंत्रणा होती, त्यावेळेस सुद्धा त्यांनी ते विषय जे कार्यकर्त्याचे प्रश्न सुटले पाहिजे त्याच्या संदर्भामध्ये दोन्ही तालुक्याचे अधिकारी त्या ठिकाणी होते. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जे आपण जे म्हणता की अजून खोलावरती जाऊन आपल्याला ज्या बैठका घ्यायच्या आहेत ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या कालावधीमध्ये बैठका घेतील.
तुम्ही पक्ष निरीक्षक म्हणून पक्ष वाढीसाठी काय प्रयत्न करणार आहात?
मी तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष आणि इथली तालुका कार्यकारिणी सक्षमपणानं निवडण्याच्या दृष्टिकोनातून निरीक्षक म्हणून इथं आलेला आहे. आणि जे तालुक्यामधून, ज्या लोकांमधून, ज्या कार्यकर्त्यामधून वर्षानुवर्षापासून जे लोक कार्य करतायत त्यांनी माझ्याकडे काही लोकांची शिफारस केलेली आहे, काही लोकांची नावं त्यांनी दिलेली आहेत. अजूनही मी शहरामध्ये अजून 5-6 ठिकाणी जाणार आहे. जे सिनियर लीडर आहेत ते इथं येऊ शकले नाहीत, त्यांच्या घरी जाऊन त्यांच्याशी विचार विनिमय करून पक्षाकडे मी त्यांचे नावं देणार आहे.
पदाधिकारी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये राजीनामा देत असताना जिल्हा अधिकारी आज पण तिकडे दिसत नाही, जिल्हा अध्यक्ष.
काँग्रेसचे ह्या भागाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर आहेत, त्यांनीच मला ह्या ठिकाणी निरीक्षक म्हणून पाठवलेलं आहे. आणि इथला जो अहवाल माझा गेल्याच्या नंतर इथला तालुका अध्यक्ष निवडला जाईल आणि त्या ठिकाणी हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर ह्या भागामध्ये येऊन आपल्या सर्वांशी संवाद साधून पक्ष संघटन मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहे.